रुद्रा, कसला फॉर्म आहे हातात आहे बाळा?
हा माझा डान्स क्लासचा फॉर्म आहे.
हा नेत्रा तुझ्या हातात?
माझा पण हा डान्स क्लासचा फॉर्म आहे.
डान्स क्लासचं नाव काय तुमच्या?
डान्स क्लासचं नाव आहे B double S dance studio.
Okay, मग चला जाऊया का डान्सला?
हो. हा.
काय करायचं आज तुमचं?
ॲडमिशन. बोल बोल बोल. ओ पप्पा, आज मी पहिल्यांदा एवढ्या मोठ्या मासाची शेपूट बघितली.
हा ना, हा
हा, खूप मोठा शेपूट होती.
हा आज खूप मोठमोठे शेपटीचे मासे असतात.
का
हा, समुद्रात खूप मोठे मोठे मासे भेटतात. पण आपला आता
का माहिती आहे का, म्हणजे आज संडे आहे, पण आपलं श्रावण चालू आहे तरी पण येतात मासे.
हा हो, आणि आपला श्रावण. हो, त्यांच्या हो त्यांच्या घरात गणपती नाही ना बसत, ते खातात मासे.
पण आता तर बंद करायला पाहिजे ना. हा
आपल्या घरी गणपती बसतो ना, त्यामुळे आपण मासे नाही खायचे.
हा
हम्म. हे बघा, हो, इकडे रुद्रा सुद्धा आहे.
पप्पा, खूप चांगलं वातावरण आहे. ऊन पडल्यावर तर अजून खूप मस्त वाटत.
आम्ही आता चाललोय क्लासला. आज कितवा दिवस आहे?
आज आमचा दुसरा दिवस आहे. ओ बाप्पा, खूप चांगलं ऊन पडलंय ना. आणि सकाळ सकाळ उठल्यावर तर उन्हामध्ये फिरायला बाहेर तर खूप चांगलं वाटतं.
हो हो, चला लवकर लवकर चला, क्लासला उशीर होत.
पप्पा, सकाळच्या कोंबड्या कुकडे खूप करतात ना पाठी पाठी.
हो, सकाळी मोस्टली गावाला तसंच कोंबड्यांच्या आवाजाने सगळे उठतात पहाटे पहाटे.
आणि आम्हाला गावाला गेल्यावर मज्जा पण येते का पण तिथं खेळायला मज्जा येते पण असते आणि आम्ही रोज जातो नदीला.
कारण की तिथं नदी
आम्ही आता गावाला नाही आहे म्हणून असे आहे.
हम्म.
नाही तर गावाला गेल्यावर खूप मज्जा येते.
मित्रांनो, हा आपल्या रुद्रा नेत्राचा डान्स क्लास आहे. इथे रुद्रा नेत्राचे ॲडमिशन केलं आहे. चला तर आपण जाऊया घरी. रुद्र नेत्राचा क्लास सुटलेला आहे. हे का रुद्रा नेत्रा सुटले.
रुद्रा आली तिच्या मम्मीजवळ, पण नेत्रा अजून कुठे दिसत नाही. नेत्रा आतमध्ये वाटते अजून. आली नेत्रा सुद्धा आली. हाय नेत्रा, रुद्रा. आज चॉकलेट दिले वाटते डान्स क्लासमध्ये. ही त्यांची टीचर आहे. नेत्रा काय खाते? कोणी दिलं?
टीचरनी.
कोण दोघींना दिलं का?
हा,
हा, सगळ्यांना दिलं.
डान्स केलं म्हणून.
हम्म. मग कसा होता आजचा दुसरा दिवस?
खूप चांगलं.
काय येते, काय खेळते
पायाची एक्सरसाइज.
रुद्रा? काय शिकवलं आज टीचरनी?
आज आम्हाला शिकवलं ओ पापडवाले आणि चाक धुम.
दोन गाण्यावर डान्स शिकवला.
हो
मज्जा आली मग करता करता?
हो. आणि टीचरने आम्हाला दोन चॉकलेट पण दिले.
नेत्रा, तुला काय शिकवलं टीचरनी?
चाक धुम धुम, ओ ओ पापडवाले. ओ पापडवाले, ओ पापडवाले, मोठ्याने बोलू.
हा.
ओ पापडवाले पंगा ना ले, थप्पड़ मत, थप्पड़ मिलेगा, पंगा ना ले, उंगली दबा के अंगूठा बना दूंगी टोंग टोंग ये टोंग टोंग. पप्पा घरी गेलो आणि पप्पा आणि आम्ही गेम पण खेळलो. पप्पा आज आम्हाला चार गाणे शिकवले, तारे जमीन पर, सितारे जमीन पर, ओ पापडवाले आणि चाक धूम धूम आणि आलीच वेल. एवढं शिकवलं चार. बाय. अंगोठा बना दूंगी टोंग टोंग, ओ पापड़ वाले पंगा ना ले, झापड़ बजेगा, झापड़ बजे, झापड़ बजे, झापड़ बजेगा, पंगा ना ले, पंगा ना ले, उंगली दबा के अंगूठा बना दूंगी टोंग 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 टोंग, उंगली दबा के अंगूठा बना दूंगी टोंग टोंग.
चला बस करा आता, घरी जायचंय. घरी गेल्यावर प्रॅक्टिस करा.
बाय बाय.